एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है, हम सब एक.
कराड नगरपरिषद कराड 78 कर्मचाऱ्यांच्यासाठी लाड शिफारस व अनुकंपासाठी गेले अनेक दिवस आम्ही शिवसाहेबांशी संपर्क केला असता आणि आम्हाला न्यायालयाने आदेश दिला आहे. खंडपीठ, औरंगाबाद खंडपीठानं न्यायालयानं आदेश दिला आहे की नगरपालिकेच्या सफाई कर्मचारी, अनुकंप कर्मचाऱ्यांनाच नोकरीमध्ये सामावून करून घ्यावे, परंतु नगरपालिका आमच्याकडे दुर्लक्ष करून आम्हाला सामावून घेत नाही. तरी त्याचंही लवकरात लवकर त्यांनी अंमलबजावणी करावी ही आमची त्यांना विनंती आहे.
आम्ही याकरिता आम्ही उपोषणास बसलेलो आहे.
यासाठी आम्ही 78 कर्मचारी अमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
कराड नगरपरिषद कराड येथील कर्मचारी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी भीम आर्मी सातारा जिल्हा अध्यक्ष व सातारा जिल्हा उपाध्यक्ष सुरेश कांबळे आम्ही या आंदोलन आमरण उपोषणास पाठिंबा देत आहे. आजच्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत की लाट शिफारस व अनुकंपा खायच्या भरती, त्यातील एक 78 कर्मचारी म्हणजे 78 जणांची अजून भरती थांबवलेली आहे. ते काही अधिक नगर परिषदेतले काही अधिकारी जे भरती करण्यास टाळाटाळ करत असल्यामुळे हे आंदोलन सुरू आहे. तरी ह्याचा निर्णय लवकरात लवकर जर न झाल्यास भीम आर्मी मोठं जन आंदोलन ह्या इथून पुढील काळात उभं.
माझं नाव तेजस्विनी कन्हैया कांबळे. माझ्या वडिलांचं नाव कन्हैया उत्तम कांबळे. ते नगरपालिकेत बांधकाम विभागात काम करत होते. त्यांचा मृत्यू होऊन 20 वर्ष झाले तरीही 20 वर्ष झाले तरीही त्यांच्या जागेवर कोणालाही नोकरी मिळाली नाही. आम्ही दोघीच बहिणी आहोत. आईला 2 वर्ष झाले एक्सपायर होऊन. आमची सध्याची परिस्थिती सध्या हालाकीचीच आहे, पण आमच्यापैकी दोघींपैकी कुणाला तरी त्या जागेवर नियुक्ती द्यावी अशी माझी इच्छा आहे. आमच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात हीच इच्छा आहे, पण आमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही तीव्र अमरण उपोषण आता सध्या तर चालूच आहे, पण तीव्र आंदोलन करायला तयार आहे.